सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी पूर्व माध्यमिक गट सहर्ष सादर करीत आहोत एक संवेदनशील नाटिका, अभय. अभय.
अगं आवर की बिगी बिगी, किती हळूहळू चाललंय. नाहीतर काय, माझ्या तर 10 मोळ्या बांधून झाल्या. अगं तिच्या 10 मोळ्या बांधून झाल्या, तुझी एक तरी होणार आहे का?
झालं की.
अरे ते दे रे इकडं. अरे बापरे, मी गुलन ताशीचा आवाज. आपला महाराज शिकार निघाला वाटतं. होय की.
अरे त्या पोरासनी आत घ्या की ना कुणीतरी. अरे तात्या, आत वकील.
देवा, आता हे सैनिक आपली शेतं तुडवणार, समध्या पिकांची नासधूस करणार.
होय ना, यंदाच्या बारीला पिकाचं तर मला काय बी खरं वाटना.
नाही नाही, नका काळजी करू. आपलं महाराज नक्कीच तोडगा काढतील. आपलं महाराज आपलं किती विचार करतात, ते नक्कीच तोडगा काढतील बघा.
अगं हे मात्र एकदम खरं बोलली बघ तू रकमे. चला उद्याच महाराजांच्या कानावर घालू, तवाच पिकाची समधी नासधूस थांबल.
पण महाराज जसं आपल्या हिताचा विचार करतात तसं वाईस त्यांनी हरणांचा बी विचार करावा की.
होय ना.
महाराजांचा शिकारीचा खेळ उठला, पण रोज एक एक हरीण हरणात मरत. बघा ती हरणं कशी बेदरल्यावानी झाली ती.
कशी सैरा वैरा धावते ती. होय ना.
अरे येडा का खुळा तू, 3 कोसावरून जातो का आता? काय रे?
होय की.
अरे तिकडे शेत आहे. अरे हाय जाऊ, ही वाट जवळची आहे. हा चल.
अरे थांब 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 थांब, अरे थांब, नुकसान होईल की शेतांचं.
शेतांचं नुकसान? अरे जर आपण येड्यावर नाही पोहोचलो तर आपलं नुकसान होईल.
की.
चल चल चल.
जीवका जीवका, अरे घात झाला रे, घात झाला. माझी चंचल, माझी चंचल.
काय झालं चंचल?
अरे माझी चंचल आज त्या दुष्ट राजाच्या बाणाची भक्ष्य ठरली.
रे माझी बाळा आईविना पोरकी झाली रे, पोरकी झाली.
विद्युत, शांत हो, शांत हो.
अरे आता कसा शांत हो? अरे अरे आपण हरण आहोत, अगदीच दुर्बळ ठरतो रे या माणसांपुढे.
हो ना, आपण हरण आहोत म्हणूनच तर ते आपली शिकार करतात. म्हणूनच आपल्या कळपातील कधी कोणाचे वडील, कोणाची आई, तर कधी कोणाचा तरुण मुलगा या शिकारचा बळी ठरतोय. आपण अशा परिस्थितीत काय करू शकतो?
अरे घोड्यांचा टापांचा आवाज! पळा पळा!
विद्युत, पुढे झुडपात शिकारी आहेत, मागे फिर.
महाराज, त्या पलीकडच्या झुडपात पहा.
विद्युत, अरे धाव धाव! आ!
देवा, वाचव रे मला! आई, आई ग, जीवका, माझी बाळा रे. वा महाराज वा, काय अचूक नेम साधलात आपण. आज आपण दोन हरणांची शिकार केली. महाराज अहो, आजचा दिवस खासच म्हटला पाहिजे.
हो हो, खासच म्हटलं पाहिजे.
चंद्रसेन
महाराजांचा विजय असो, विजय असो, महाराजांचा जय जयकार असो.
प्रधानजी, आपण जाणताच की शिकार करणे हा केवळ आमचा आवडता खेळ आहे. आपण म्हणता तसा आजचा दिवस खासच म्हटला पाहिजे, कारण इतक्यात चटकन दोन हरणांच्या शिकारी मिळणं तसं दुर्मिळ योग आहे.
होय महाराज.
चला, शिकार तर झाली, आता आपले महत्वाचे काम, राज्याची पाहणी करूयात.
जशी आपली आज्ञा महाराज. महाराज, आपण या वाटेने जाऊया. महाराज, आपल्या राज्याची एकूण हालहवाल चांगली आहे. लोक आनंदात आहेत.
उत्तम. प्रधानजी, त्या पलीकडच्या क्षेत्रात पाणवठ्याच्या काही जागा बांधाव्यात आणि कालवाही काढावा असं बऱ्याच दिवसांपासून आमच्या मनात आहे.
हो हो महाराज, अहो ते शेतीला पूरकच ठरेल.
प्रधानजी, हा कसला बरा आवाज?
जा रे, बघून ये काय झालं.
कोणतरी येतंय. चंद्रसेन महाराजांचा विजय असो, विजय असो, महाराजांचा जय जयकार असो.
मुजरा महाराज. लोक हो, महाराजांनी आत्ताच या भागाची पाहणी केली. लवकरच पाणवठे बांधण्याचा तसेच कालवाही काढण्याचे महाराजांच्या विचाराधीन आहे.
लोक हो, आपल्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
महाराज, अहो आपले लय उपकार आहेत आमच्यावर. आपण अगदी पोटच्या पोरावानी प्रेम करता आमच्यावर.
देव तुम्हाला उदंड आयुष्य देव.
महाराज, आपण ही रस्त्याच्या दुही बाजूला झाडं लावली, डोंगर दऱ्यात त्या वासाड रानावर बी झाडं लावली. ती बघा आता कशी डोलायला लागली. समद रान कसं हिरवगार झालं या.
होय महाराज.
लोक हो, या वृक्षांच्या कृपेनेच आपल्या राज्यात पावसाला काही कमी नाही. अहो, अनेक उपकार आहेत त्यांचे आपल्यावर. ही झाडंच हवेत गारवा आणि जमिनीत ओलावा टिकवून ठेवतात. म्हणूनच तुमच्या विहिरी तुडुंब भरतात ना.
होय महाराज, बरोबर आहे.
बोला, आणखी काही प्रश्न असल्यास तोही लवकरच निकालात काढू.
बोल बोल बोल.
अरे काय चाललंय तुमचं? महाराज काहीतरी विचारतायत, बोला की. महाराज, प्रश्न म्हणजे.
बोला हो, तुम्ही बोललाच नाही तर कळणार कसे? बोला, समस्या सांगा.
महाराज, प्रश्न म्हणजे सध्या पिकाचं लय नुकसान होतंय.
होय महाराज.
नुकसान? प्रधानजी, पण यंदा पाऊस तर वेळेवर झाला.
होय महाराज.
अहो महाराज, आपण बोलता ते बी खरं आहे.
पण आपण शिकारीला जाता महाराज.
अरे शिकारीचा आणि पिकांचा काय संबंध?
थांबा, बोलू द्या त्यांना.
माफी असावी महाराज, लहान तोंडी मोठा घास घेत्या. शिकारीला जाताना आपल्यासोबत सैनिक बी येते ती.
आणि जवळच्या मार्गानं जंगलात जाते अहो, म्हणून समधी पिकच उडवते ती.
एवढंच नाही महाराज, ते सैनिक आमची वाटत येणारी पोरं बाळ वडील माणसं काय बी बघत नाही ती.
होय महाराज.
अरे रे, ही गोष्ट तर अत्यंत निंदनीय आहे. याबद्दल आम्ही आपली दिलगिरी व्यक्त करतो. प्रधानजी, यावर काय उपाय करावा?
महाराज, मला असं वाटतं की आपल्या राज्याच्या मध्यवर्ती भागात आपण शिकारीसाठी राखीव क्षेत्र उभारू शकतो, म्हणजे पिकाची हानी सुद्धा होणार नाही.
अत्युत्तम प्रधानजी, अत्युत्तम. चला, लागा तयारीला. राज्याच्या मध्यवर्ती भागात राखीव क्षेत्र उभारा. तेथे भरपूर चरायची कुरणे, जलाशय उभारा आणि जंगलातील हरणांचे कळप तेथे सोडा. आता आमच्या प्रजेला आमच्या शिकारीने त्रास होणार नाही.
जशी आपली आज्ञा महाराज.
चंद्रसेन महाराजांचा विजय असो, विजय असो, महाराजांचा जय जयकार असो.
वा वा प्रधानजी, अल्पावधीतच राखीव क्षेत्र तयार झालेले ऐकून आम्हास आनंद वाटत आहे. म्हणूनच आज आम्ही जातीनं पाहणी करण्यास आलो.
महाराज, अहो कालच उरातल्या हरणांचे कळपही येथे आणण्यात आले.
हे बाकी उत्तम झाले. आता आमच्या प्रजेची तक्रार राहणार नाही.
होय महाराज. महाराज, ते पहा, त्या पाणवठ्यापाशी दिसले का हरणांचा एक कळप? पहा.
होय, वा वा प्रधानजी, ते हरिण पाहिलं का? काय देखणं आहे होते.
त्याची कांती तर सुवर्णालाही लाजवेल. त्याचे डोळे तर काय टपोरे आणि पाणीदार आहेत. अप्रतिम, केवळ अप्रतिम.
महाराजांच्या पसंतीस उतरलेले दिसते ते हरिण.
होय, आम्ही या हरणाची शिकार करणार नाही आणि होऊ देणार नाही. हे आमचे संरक्षित हरिण असेल.
होय महाराज.
चला, शिकारीच्या खेळावरती आता कोणती मर्यादा राहणार नाही.
होय महाराज. महाराज, आपण येथे एक बांबूचे वन उभारले आहे.
शी बाई, मला तर इथे अजिबातच करमत नाही. मला आपल्या आधीच्या जंगलाचीच खूप आठवण येते. अगं पण इथलं गवत किती छान, मऊ, लुसलुशीत, हिरवागार आहे ना?
अगं हो ना, पण आपली सगळी मित्रमंडळी आपल्या आधीच जंगलात राहिली. फक्त हरण चालू इथे. हो ना, मला तर त्यांची खूप आठवण येते.
मित्रांनो थांबा, आपण काही काळ इथेच विश्रांती घेऊया.
जीवका, अरे किती रे काळजी घेतोस तू आमची. या परक्या ठिकाणी तुझाच तेवढा आधार वाटतो बघ. जीवका, तूच आमचा खरा नेता आहेस.
हो, तूच आमचा खरा नेता आहेस.
मित्रांनो, या नवीन ठिकाणी आपलं कोणाचंच मन रमत नाही हे मी जाणतो. रोज आपण आपला एक एक साथीदार गमावतो. आपणच एकमेकांना जपायचं, दुसरं काय. अरे वडाच्या टापांचा आवाज, पळा, शिकारी येतोय, पळा.
वेळ नाही आपल्याकडे.
मित्रांनो, मित्रांनो, तुम्ही पुढे व्हा, तुम्ही जा.
अरे पण जीवका,
नाही, मी आहे नाही जवळ, जा तुम्ही.
जीवका, जा तू, कळपाला तुझी गरज आहे.
बापरे, जखम झाली तुझ्या पायाला. पण नाही, आपल्याकडे जास्त वेळ नाहीये, शिकारी येतात. उठ, प्रयत्न तरी करून बघ, तुला धावता येईल. उठ.
नाही रे शक्य वाटत मला. तू निघ पुढे जीवका, जा.
महाराज, हे पहा, त्या झुडपाच्या कडेला दोन हरणे दिसत आहेत. वेध घ्या महाराज.
प्रधानजी, हे तर आमचे प्रिय हरिण आहे. त्याचा वेध आम्ही नाही घेऊ शकत.
अहो महाराज, त्याच्या बाजूला जे झुकून थांबले आहे त्याचा वेध घ्या महाराज, झटकन वेध घ्या महाराज.
नयन! नयन! नाही, नयन.
वा महाराज वा, खासच एकाच निशाणात काय अचूक टिपलं तो ते हरिण. महाराज ते पहा, आपले ते प्रिय हरिण आपल्याच दिशेने येत आहे.
प्रधानजी थांबा, पुढे जाऊ नका.
महाराज, मी जीवक, या हरणांचा नेता.
बोल जीवका, तू तर आमचा प्रिय आहेस. आम्ही तुझी शिकार कधीच करणार नाही. निश्चिंतपणे बोल.
महाराज, आमच्यावर दया करा. या शिकारीनं आपला खेळ होतो, पण आम्हा निष्पाप जीवांचं काय? माझा अत्यंत प्रिय मित्र मी आज गमावला.
आम्ही काय करावं असं तुला वाटतं?
महाराज, अहो आपण शिकारीला निघाला की त्या वाद्यांच्या आवाजानंच आमच्या बांधवांचे पाय लटपटायला लागतात. धास्तीचं वातावरण असतं. कोणतं हरिण मारलं जाईल हे आम्हाला माहितीच नसतं महाराज. प्रत्येकालाच धास्ती असते.
आम्ही काय करावं असं तुला वाटतं?
महाराज, खूप विचार करून मी असं ठरवलं आहे की आमच्या कळपातील एक एक हरिण आम्ही दररोज पलीकडच्या बांबूच्या वनात पाठवू. त्यामुळेच आमच्या कळपातील इतर हरणं तरी शांतीने जगू शकतील तेवढा दिवस.
ठीक आहे, मान्य आहे आम्हाला. जा जीवका, तुझ्या बांधवांना तशी कल्पना दे.
मी आपला अत्यंत ऋणी आहे महाराज. मी निघतो आता.
आज आपण कसे बसे वाचलो. हो ना, मला तर त्यावेळी खूप भीती वाटत होती. पण आपला नयन
फार वाईट झालं रे, आज आपला नयन सोडून गेला रे आपल्याला.
हो ना, पण आपला जीवका कसं नाही आला अजून? फार काय झालंय आता? त्याला तर काही झालं नसेल ना?
नाही नाही, असं नको बोलू.
जीवका, काय झालं जीवका? एवढा वेळ का लागला तुला? बोल ना.
आम्ही तुझी केव्हापासून वाट पाहतोय.
मित्रांनो, माझा परममित्र नयन, त्यानं अखेरचा श्वास घेतला त्यावेळी मी तिथे एकटाच होतो.
माझी पावलं माझ्याही नकळत महाराजांकडे वळली.
महाराजांकडे? तुला भीती नाही का रे वाटली त्या दुष्ट शिकारी महाराजांची?
भीती वाटत होतीच मला, पण मी आज आपल्या सर्वांच्या वतीने महाराजांशी बोललो.
काय?
काय, तू महाराजांशी बोललास? कशाला रे नसतं धाडस केलंस?
तुला कसं रे जिवंत सोडलं त्यांनी?
ते मला नाही ठाऊक, पण मी त्यांना अत्यंत प्रिय आहे असंच काहीसं म्हणत होते आणि माझी शिकार करणार नाही असंही म्हणाले ते. मग मी ही आपली होणारी रोजची म्हणवण त्यांना सांगितली आणि उपायही सुचवला.
उपाय? कोणता उपाय?
उपाय हाच की आपण क्रमाक्रमाने एकेकाला त्यांच्याकडे शिकार म्हणून जायचं.
एकीकडे?
होय मित्रांनो, म्हणजे आपल्या इतर बांधवांना तरी सुखाने जगता येईल तेवढा दिवस. म्हणूनच आपण क्रमाक्रमाने एकेकानं जाऊन पलीकडच्या बांबूच्या वनात थांबायचं. पण तेथे महाराज आले की जीव मुठीत घेऊन धावायचं, फक्त धावायचं. आणि पुढे देवा काय करू रे मी.
जीवका, तू असं दुःखी होऊ नकोस रे. आम्हाला मान्य आहे. चल आपण आपापला क्रम ठरवूयात.
हो हो.
उद्या मी जाईन महाराजांकडे.
परवा मी जाईन. मी त्यानंतर जाईन. मीही तयार आहे. मी सुद्धा तयार आहे. मी पण तयार आहे.
आम्ही सगळे तयार आहोत.
सगळे तयार आहोत.
आपल्याला क्रमाक्रमाने सोडून गेले.
आज कस्तुरीही आपल्याला सोडून गेली.
उद्या कोण? अरे हे असं किती दिवस चालणार रे जीवका?
मित्रांनो, धीर सोडून नाही चालणार आपल्याला. काहीतरी उपाय नक्की निघेल, विश्वास ठेवा.
देवा, माझा कर्म, माझा पोर.
अगं नगर रडू का आजे, घाबरते हो.
अगं रडू नको तर काय करू मी? माझा पोर.
अगं आत्ये, कशाला एवढी रडती ग तू? नाहीतर काय, कबादांना नुसती रडत बसली. आता रडल्यानं तो येणार आहे का? नग रडू आत्ये.
बघून ये.
काय ग म्हातारे, काय झालं तुला रडाया?
प्रधानजी, काल रातच्यापासून अंगणात झोपलेलं माझं पोर गायब झालं प्रधानजी. समदा गाव पालता घातला, कुठं बी गावानं झालंय माझं पोर.
अहो, काल रातच्याला समोरच्या वस्तीत जंगली जनावर आल्यागत झालं म्हण.
लोक हो, काळजी करू नका.
काळजी करू नका. अव, त्या जंगली जनावरांचा खुराक तुम्ही तर राजाच्या शिकारीसाठी नगरात बंदिस्त केला प्रधानजी.
आणि त्यामुळेच आमच्या पोरा बाळांचे जीव टांगणीला लागले की प्रधानजी.
अहो महाराज जसं आमच्या हिताचा विचार करतात तसं वयस्कर जनावरांचा विचार करा की महाराजांनी. अहो, एवढंच मागणं हाय आमचं.
ही बाब तर गंभीर आहे. आपण आज दरबारी येणं करावं. चला, आम्ही निघतो. काळजी घ्या त्यांची.
माझं पोर.
सांच्याला आपण जाणार नाही ना?
हे काय प्रधानजी, हे काय पाहतोय आम्ही? प्रधानजी, अहो बांबूच्या वनात आज आमचा प्रिय जीवका.
होय, आता जीवकच आहे.
जीवका, तू इथं काय करतोस?
आज माझी वेळ आहे महाराज.
हे कसं शक्य आहे? तुला मी सांगितलं होतं की तुझी शिकार मी कधीच करणार नाही, पण तरी तू इथे आलास.
महाराज, खरं तर आज कांचन येणार होती, पण काल रात्री ती माझ्याकडे आली तेव्हा तिच्या डोळ्यातील आसवांच्या धारा थांबता थांबत नव्हत्या.
कशाचं दुःख होतं तिला एवढं?
महाराज, कांचन, अगं रडू नकोस. मला माहिती आहे, बांबूच्या वनात जायची म्हणजे तुझी वेळ आहे. आपल्या प्रियजनांना सोडून जाणं खूपच वेदनादायक असतं, पण आपण हतबल आहोत ग.
जीवका, अरे मला मरणाची भीती नाही आहे रे, पण तुला कदाचित माहित नाही, मी लवकरच एका पाडसाला जन्म देणार आहे आणि माझं बाळ या जगात येण्यापूर्वीच मला तर कल्पनाच करवत नाही रे. पण आपल्याऐवजी दुसऱ्या कोणाला पाठवणे देखील पटत नाही रे, पटत नाही.
कांचन, तू काळजी करू नको.
मी वचन देतो तुला, तुझं हे बाळ या जगात नक्कीच येईल.
अरे पण जीवका.
नाही, तू त्या बांबूच्या वनात जायची काहीच गरज नाही.
तू जा,
निश्चिंत जा.
हे असं जरा घडलं, त्यामुळे
आज मी आलो इथे.
अरे जीवका, तिच्याऐवजी दुसऱ्या कोणाला तरी पाठवायचंस, तू का आलास?
त्या हरणीसाठी मी दुसऱ्या कोणाला तरी
मरण पत्करण्याची आज्ञा देऊ.
आमचीही काही तत्व असतात महाराज, म्हणूनच आज तिच्याऐवजी मी आलो.
अरे जीवका, तुझ्यासारख्या नीतिमान प्राण्याला मारण्याची माझी इच्छा नाही ना मला त्या हरिणीला वा तिच्या पाडसाला मारण्याची इच्छा आहे. तुमच्या कळपातील अन्य हरणाला पाठव जीवका.
महाराज, आपण प्रजाहित दक्ष आहात. आम्ही सर्व प्राणी आपल्या प्रजेचाच भाग आहोत ना. आम्ही आपल्या कृपेला पात्र नाही. सांगा ना महाराज, असं स्वतःच्या सुखासाठी दुसऱ्यांना दुःखात लोटून देणं पटतं आपल्याला महाराज? बोला महाराज, बोला. गप्प का?
काय बोलू मी जीवका, शब्दच गोठलेत रे माझे. जीवका, तुला मी इथं बांबूच्या वनात बघितल्यावरच आपल्या प्रिय व्यक्ती गमावल्याचं दुःख मला कळलं. आणि तू तर माझ्या आनंदासाठी आपल्या प्रियजनांना रोज इथं बांबूच्या वनात शिकार म्हणून पाठवलंस. मला माझ्या कृतीचा पश्चाताप होत आहे जीवका. मी वचन देतो तुला, इथून पुढे मी कुठल्याही प्राण्याची शिकार करणार नाही. आपल्या राज्यात मी शिकारीवर पूर्णपणे बंदी आणत आहे. मी वचन देतो, तुम्हाला मी पूर्वीच्या वनात मुक्त करेन.
महाराज, अहो हे फारच उत्तम झाले. म्हणजे आज दरबारात काही प्रजाजन ज्या प्रश्नासाठी गाऱ्हाणे मांडणार होते, अहो त्याचा तोडगा तर आपण आधीच काढला.
कशाबद्दल बोलत आहात आपण प्रधानजी?
महाराज, आपण हरणांचे कळप येथे नगरात आणले, त्यांना बंदिस्त केलं. त्यामुळे त्यांच्या नैसर्गिक साखळीत हस्तक्षेप झाला महाराज. आणि त्यांच्यावर खऱ्या अर्थानं अवलंबून असणारी श्वापदं आता माणसांचा ठाव घेत आहेत. आता शिकार करता करता माणसाची शिकार व्हायची वेळ आली आहे. जीवो जीवस्य जीवनम हे विसरून चालणार नाही आपल्याला.
चूक आली आमच्या लक्षात. प्रधानजी, सर्व पशुपक्ष्यांना आम्ही अभय देतो. आमच्या राज्यातील सर्व वने आता अभयारण्य म्हणून घोषित करतो.
चंद्रसेन महाराजांचा
विजय असो, विजय असो.
महाराजांचा जय जयकार असो. जगा आणि जगू द्या, मंत्र सारे जपूया, सारे मिळून या आपण हो, वसुंधरा ही फुलवूया, वसुंधरा ही फुलवूया.
जगाणी जगू द्या, मंत्र सारे जपूया, आपण सारे मिळूनी वसुंधरा ही फुलवूया. जगाणी जगू द्या, मंत्र सारे जपूया, आपण सारे मिळूनी वसुंधरा ही फुलवूया. जगाणी जगू द्या, मंत्र सारे जपूया, आपण सारे मिळूनी वसुंधरा ही फुलवूया, वसुंधरा ही फुलवूया, वसुंधरा ही फुलवूया.